मित्रांनो, सकाळची गुड मॉर्निंग. तर सांगू पाहून करून आपण रेडी आणि आपल्याला आता जायचं कामावर आणि मिस्त्री आली येऊ राहिलं. आणि तुम्ही कसे आहात? आता आपण तर चांगलंच आहे. आणि तुमची तब्येत कशी कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असं सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. चला मिस्त्री आले आपले आले, चालू आहे आपण नाही का. आपण आपल्या कामावर नाही का. काय वाटतं तुम्हाला? पोर येऊ राहिले मागून आणि आम्ही तिघं जण आलो, दोन मिस्त्री आणि मी. याच्यावर जाडखडी टाकायची आता, कोबा बिबा करायचा नाही का जाडखडीचा. पब्लिक आपण इकडे एवढा कच भरला आहे, जागा जागा गंज मारून दिली. कोबा करायचा आहे ना. डेपो बरं केवढी लाव ना.
फोन लाव रे. पाहिलं आणि
आता एवढा काही कोण खडी आणायची, प्रत्येकांचं टाकायचे सहा सहा पाटे, कोण काय तर कोण काय. चल
नळी कुठे झाली? अरे चुकून म्हणलं.
पब्लिक असं काय काम झालंय नाही का. एक आणि वो एक रोहन भाई ने पुन्हा किया, ही मिस्त्री ने किया. आता मध्ये एक पट्टी राहिली फक्त, तेवढी केली की बस झालं काम झालंय दुपारून. एक दोन तीन चार आपण केले आणि रोहनचे चालू अजून रोहनचं
परत येतो.
आणि मिस्त्रीने केली इथं. मित्रांनो, तुमची सकाळी सगळ्याला गुड मॉर्निंग. तसं आपण आम्ही पाहून करून झालो रेडी आणि आता डोक्याला तेल बिल लावून आता कामावर निघून एका नाश्ता पाणी येऊन काय वाटतं तुम्हाला? आ. काम बी थोडंसं भयंकर झालं आता, कामावर लक्ष द्यावं लागेल थोडं नाही का. काय वाटतंय, काय वेगळं वाटतं. चला मग कामावर जाऊ, बाय बाय. मी इटा व्हायला का भावनी, इटा व्हायला एवढ्या रोहन आणि ते तिकडे माल कालवायला आहे. अरे मध्ये पाहून टाकू राहिलो आपण.
जिरून कुठली तुला?
ती हिरोनी कुठली तुला?
काय रे?
हां,
जिरून कुठली?
धुळ्याची.
जवळची.
पब्लिक, आज काय चाललंय कामाचं वालं आणि तुम्ही बघू शकता हे आजकाल हा छोटा मिस्त्री. पब्लिक, आता आहे ना कोपरे रचायचे, डेपो टाकायचे, पाणी बिणी पिऊन इटं टाकायचे, ठेवायचे. चला पटापटा बिल घ्या. एकोणीस हजार चौकट बसली आणि आता पूजा बिजा करणार छोटे मिस्त्री और बडे दोन मिस्त्री. काय करेल, चला पूजा बिजा होईल आता. चौकट तर बसली. हा
पूजा करायची.
हा ना, अजून पूजा करायची. तसं पब्लिक पूजा सुरुवात झाली चौकटीची नाही का?
चालू आहे. पुढे पुढे.
काय नाही, इथूनच.
माय मालक लोक. हो, इकडे आला. हा, मी पाणी पिलं का?
सागरबाईच्या घरात चौकटीची पूजा चालू झाली आहे.
ए घोड्या, मी चार ठेवायची केली ती गोडी तयार. उठ.
पब्लिक, पाठीमागे पूजा चालू आहे बाई आज सागरबाईची नाही का? सागरबाईचं घर झालं, लईच मोठी पार्टी घालणार आहे सागरबाईकडून क्षणाची. हे बघा.
पुढे बाजूला.
आता माझ्या
लक्षात भेटली ना. कॅमेरा आणला नाही पाहिजे. सगळं झालं चालेल पण
डबल करते.
गाठ बांधतो.
नाही, हे डबल करते.
एकच राहू दे, गाठण मारायला.
उभं ठेवायला.
असं केलं की बरोबर होईल ते.
मित्रांनो, सुट्टी झाली आणि आपण आहे ना तोंड हात धुवायला आलो. केसाची पार वाट लागली नाही का? पब्लिक हात पाय धुवायला लागली, पाहुणा हात पाय धुवून उभं आहे.
आता खोटा द्या बाबा डायरेक्ट.
हात ना.
अवघड इटा ना जरा बटरा.